नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये कार्यरत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी एक मी घेऊन आलेलो आहे. आज लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब, अनुप चव्हाण सर, अजय कौतुके सर आणि शिष्टमंडळ हे महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना भेटायला गेलेले आहेत. यांची भेट अगदी काही क्षणामध्ये, थोड्या वेळामध्येच होणार आहे. या संदर्भामध्ये जी जी अपडेट आपल्याला मिळेल ती नंतर आपण सायंकाळी आदरणीय चाकूरकर साहेब यांच्याशी लाईव्ह बातचीत करून नेमकं बैठकीमध्ये काय बोलणी झालेली आहे, कोणत्या विषयावरती चर्चा झालेली आहे याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणारच आहोत. परंतु सध्या लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब, अनुप चव्हाण सर आणि सर्व शिष्टमंडळ हे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या दालनामध्ये त्या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे. या संदर्भामधली जशी काही अपडेट येईल मी तशीच तुम्हाला लगेच थोड्या वेळामध्ये पुन्हा एकदा अपडेट देणार आहे. परंतु ही अतिशय चांगली एक सकारात्मक बातमी आपल्या आपल्याला म्हणायला काही हरकत नाही, कारण की अनेक दिवसांपासून आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेण्यासंदर्भामध्ये, उपमुख्यमंत्री महोदयांची भेट घेण्यासंदर्भामध्ये सातत्यानं सर्व नेतृत्व हे त्या ठिकाणी प्रयत्नामध्ये होतं आणि आज ती भेट त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांची घडून येत आहे. आता याबद्दल आपल्या सर्वांना माहिती आहे की फडणवीस साहेबांनी पूर्वी काय स्टेटमेंट केलेलं होतं, तर त्यामुळं आज ते नेमके काय प्रतिक्रिया देतात याकडे सर्व महाराष्ट्रभरामधील प्रशिक्षणार्थी बांधवांचं लक्ष लागलेलं आहे. निश्चितच आपलं सुद्धा या घटनेकडे, या जी प्रक्रिया सध्या घडत आहे त्याच्यावरती पूर्ण लक्ष आहे. या संदर्भामध्ये जी काही अपडेट येईल ती मग तुम्हाला गुरुजनवरती सर्वात आधी देण्याचा प्रयत्न निश्चितच करेल. परंतु ही निश्चितच अतिशय सकारात्मक बाब आहे असं म्हणायला काही हरकत नाही. या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं, कुठल्या मागण्या असायला पाहिजेत, कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.